मौजे मुरकुटवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे आज काल्याच्या कीर्तनाने संपन्न होत आहे. आपल्यासोबत काही अ, गावातील गावकरी आहेत, ज्याच्यामध्ये अ, गावचे सरपंच आहेत दशरथ भाऊ मुरकुटे, अ, त्यानंतर आत्मारामजी मुरकु मुरकुटे, त्याचबरोबर पप्पू भाऊ पप्पू भाऊ मुरकुटे उपसरपंच आहेत या गावचे. त्यानंतर आपल्यासोबत अ, काही गावकऱ्यांच गावकरी बोलणार आहेत. या कार्यक्रमाचं निमित्त आणि या कार्यक्रमाची परंपरा जी आहे त्याच्याबद्दल आपण अ, महाराज आपल्या अ, गावचे भरत महाराज मुरकुटे यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रामकृष्ण हरी. थोर संत अग्निसंत माधवबाबा यांनी ही परंपरा घालून दिली. एकोणीसशे सत्तेचाळीसला या अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात केली. या डोंगराळ परिसरामध्ये मोतीराम महाराज आणि माधवबाबा यांनी या दुर्मिळ भागामध्ये वनामध्ये राहणारा, डोंगरामध्ये राहणारा हा वंजारी समाज यांना सुपंथ दाखवण्यासाठी, भक्ती मार्गाला लावण्यासाठी या छोट्याशा गावामध्ये सप्ताह चालू केला एकोणीसशे सत्तेचाळीसला. आणि तेच तो सप्ताह आम्ही पंच्याहत्तर वर्ष गावकऱ्यांनी जोपासला. त्यानिमित्त यावर्षी अमृत महोत्सव वर्ष साजरं केलं. मोठ्या संख्येनं या सप्ताहाला भाविकांनी प्रतिसाद दिला.
अन्नदान.
अन्नदानही त्याच प्रकारे दोन टायमाला
ज्ञानदान, अन्नदान.
पूर्ण तीन गावला, चार गावला चुलबंद अन्न अन्नदान होतं. भागवत कथा एकशे आठ मौनाचार्य महाराज मौनानंद महाराज परभणीकर यांचं भागवत संपन्न झालं आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील थोर संत कीर्तनकार यांनी या सप्ताहामध्ये हजेरी लावली. माधवबाबा एक मोठे संत आहेत, अग्निसंत ज्यांना म्हणतात, ज्यांचा कोर्टामध्ये वाद असताना देवाने ज्यांचं काम केलं, फैसला केला, बिदरच्या कोर्टामध्ये ज्याचा निकाल लावला, असे संत आमचे माधवबाबा फार मोठे संत आहेत.
बिदर कोर्टामध्ये.
त्यांचं सगळी माहिती किती सांगितलं तर कमी आहे, पण बाबा इतके भगवत भक्त मोठे होते, माहिती आहे सगळ्याला. आपल्याला उदाहरण देतो मी. त्या काळामध्ये भजनाला निरपणाला जात असताना बाबासोबत कुणी जायना गेलं. कोष्टगावापाशी शेतामध्ये रात्रीच्या बाबांना पाऊस चालू होता, काळ्या रानामध्ये एक मोठा माणूस आला आणि म्हणला, बाबा मलाही तुम्हाला न्यायचंय, कोष्टगावला म- निरपणाला मला यायचंय, तू कोण आहेस? तर मी विठ्ठल आहे. देवाने साक्षात खांद्यावर घेऊन माधवबाबाला निरपण्यामध्ये नेऊन सोडलं आणि एकाएकीच तो विठ्ठल गायब झाला. असं ज्यांचं जीवन आहे.
त्या माधव बाबाच्या सप्ताहाचा हा उत्सव आहे. गावकरी मंडळ, तरुण मंडळ, वीर मंडळ, वीर ग्रुप मंडळ याने सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. राजकीय क्षेत्रातले आमच्या पंकजाताई यांनी संदेश पाठवला आणि संदेश पाठवून रात्री पालकमंत्री, माजी पालकमंत्री आमचे धनंजय मुंडे साहेब येऊन गेले. फार ही मंडळी सगळी या परिसरातले माधवबाबाला मानणारे असल्यामुळं या गावची माधवबाबावर खूप श्रद्धा आहे. गावातील सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, तरुण असे ज्येष्ठ माणसं सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढविलेली आहे. धन्यवाद पूर्ण गावकरी मंडळांना, भाविक भक्तांना.
यानंतर अ, गावातील काही तरुण मंडळी बोलणार आहे आपल्यासोबत. अ, या ठिकाणी तरुण मंडळी सुद्धा बो- बोलत आहेत. बोला.
ऐका, मामाची एवढे श्रद्धा होती की आताही कांगणेवाडी या गावी दरवर्षी वर्षानंतर त्या तिथीला अग्नी प्रज्वलित होतो आणि त्याची साक्ष आज तागायत आज दहा वर्ष त्या गावाला तशी परंपरा चालू आहे. आणि मामाचं काम म्हणजे फार मोठं काम होतं. ज्यावेळेस काही लोकांना समज नव्हती त्यावेळेस खेड्यापाड्यामध्ये जाऊन त्यांनी समाज प्रबोधनाचं, देवाबद्दलचं सर्व काय माहिती देऊन सगळ्याला असणारं त्या ठिकाणी सुखी केलेलं आहे, सन्मार्गाला लावलेलं आहे. आणि त्यांच्यामुळं एवढा डोंगराळ भाग पण सन्मार्गाला लागून आज अन्नदानामध्ये, नाम ज्ञानदानामध्ये आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये अग्रेसर ठरलेला आहे. ही त्यांची परंपरा आतापर्यंत लोक जोपासित आहेत आणि त्यांचे काही पुरावेसुद्धा बरेचसे झालेले आहेत. त्यांनी जे काय बोलले ते प्रत्यक्षात घडून आलेलं आहे. एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
रामकृष्ण हरी. अ, मुरकुटवाडी हे गाव एक अ, छोटंसं गाव आहे आणि ह्या गावामध्ये पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अ, अ, रौप्य महोत्सव सोहळा अ, इथं झालेला आहे. आणि गावातले सगळे संत गुणी मंडळी सगळ्यांचा इथे सहवास पण भरपूर साथ दिलेली आहे तरुण मंडळांनी पण. आणि असला आगळा वेगळा आणि भव्य असा सोहळा या आधी झालेला नाही आणि इथून पुढेही होणार नाही. आणि गावामधलं नियोजन पण खूप चांगलं आहे आणि गावातील सर्व थोर आणि संत मंडळी आणि इथलं एक एक असं अ, लहान मूल सुद्धा घडतंय की अध्यात्मामध्ये त्यांचं असं भरपूर योगदान जात आहे.
खूप छान. माधवबाबाचा सप्त्याचा खूप सोहळा पूर्णपणे पार पडला आहे. खूप पंचाहत्तरी खूप छान केलेला आहे.